नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माझ्या आजवरच्या बोलण्यात लिहिण्यात एक गोष्ट तुम्ही सातत्याने आलेली आहे की माझा जन्म आणि सगळं अर्ध अधिक जीवन तीस वर्ष पस्तीस वर्ष ही लालबागच्या गिरणगावात गेली. आणि आमच्या गिरणगावाची एक संस्कृती, आमच्या काळात तर एवढं हे आता जी काय तांत्रिक प्रगती झाली आहे ती नव्हती त्या वयामध्ये. लाऊडस्पीकर ह्या फार कौतुकाचा विषय होता. रेडिओ देखील प्रत्येकाच्या घरात नव्हता. एखाद्या घरात चाळीमध्ये एखाद दुसऱ्या घरात रेडिओ असायचा. आणि त्या सगळ्या पट्ट्यामध्ये जी चहाची हॉटेलं होती, ज्याला मेवाड हिंदू हॉटेल म्हणायचे, फक्त चहा बिस्किटं एवढेच पदार्थ ज्या हॉटेलमध्ये मिळायचे त्याला मेवाड हिंदू हॉटेल म्हणायचे. आणि त्या मेवाड हिंदू हॉटेलमध्ये एक गमतीशीर गोष्ट अशी होती की तिथला जो रेडिओ असायचा तो कधी बंद व्हायचा नाही. बंद म्हणजे ते काय ऑल इंडिया रेडिओ, विविध भारती असं काय जे स्टेशन लावलेलं असेल ते रात्री बंद झालं तरी रेडिओ चालू असायचा, त्याच्यावर तो आवाज यायचा नाही, खर्र वगैरे असा आवाज येत असेल तर. आणि सकाळी ज्या वेळेला सहा वगैरे वाजता कधीतरी रेडिओ स्टेशन सुरू व्हायचं तेव्हा त्या रेडिओतून आवाज यायचा. हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतो की ही आमच्या लालबाग वगैरे गिरणगावाची एक संस्कृती होती. या संस्कृतीमध्ये आणखीन एक गंमत अशी होती की तो माईक वगैरे लाऊडस्पीकर हे कौतुकाचे इतके होते की त्या माईकसमोर जाऊन बोललं तर आवाज कुठेतरी पुढे भसाडा जातो, याचा आम्हा सगळ्या मुलांना फार कौतुक असायचं. आणि कुठेतरी संधी मिळाली तर त्या माईकपर्यंत पोचून काहीतरी आपल्या तोंडातून कसला तरी आवाज काढणं वगैरे. आणि अशा या सगळ्या गिरणगावामध्ये जे असे कार्यक्रम व्हायचे त्याचा एक कोणतरी निवेदक असायचा. आजकालच्या भाषेत त्याला अँकर किंवा निवेदक वगैरे असे शब्द आलेत. आणि तो कुठचाही कार्यक्रम, सत्यनारायणाची सार्वजनिक पूजा असो, गणेशोत्सव असो, कुठलं भाषण असो, कुठला कार्यक्रम असो, त्याच्यात तो जो निवेदक असायचा तो ज्या प्रकारे तिथे निवेदन करायचा त्याची नक्कल माझा एक ज्येष्ठ सहकारी पंढरीनाथ सावंत पत्रकार नेहमी करायचा. आणि त्या निवेदकाच्या बोलण्यामधली जी काही गमतीशीर गो करता येईल ते तो करायचा. आणि मला आठवतं की कोणतरी तिथून त्या माईकवरूनच सांगायचे, अरे अमुक तमुक तो कुठे असेल तर त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला येण्याची कृपा करावी, अमुक तमुक काहीतरी झालेलं आहे त्यांनी या बाजूला येण्याची कृपा करावी. तो पंढरी त्याची टवाळी करताना म्हणायचा, की मंडळाचे अध्यक्ष अमुक तमुक आसपास कुठे भीक मागत असतील तर कटोरा घेऊन त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला येण्याची कृपा करावी, असं ते तर टवाळी करायचं. पण भाषेची जी नजाकत असते मित्रांनो, भाषेची जी लवचिकता असते तिचा पंढरी इतका सराईतपणे वापर करायचा. अर्थात स्वाभाविक आहे, पंढरीनाथ सावंत हा प्रबोधनकारांचं डिक्टेशन घेताना आणि प्रबोधनकारांना वर्तमानपत्रक वगैरे वाचून दाखवता दाखवता पत्रकार झालेला असा मी आहे. तर त्याने एकदा अशी गंमत केली होती की तो ऑफिसमध्ये खूप बोलत होता बोलत होता बोलत होता आणि गमती जमती करत असल्यामुळे सगळ्या कामामध्ये काय म्हणतात त्याला थोडा व्यत्यय येत होता आणि हे त्याच्या लक्षात आलं. पण तेव्हा त्यांनी ह्या अशा त्या ग्राम ग गिरणगावातल्या निवेदकाच्या स्टाईलमध्ये जी काय गंमत केली, तो निवेदक जो असायचा आमच्या कार्यक्रमात लालबागच्या वगैरे परळच्या, त्याची एक स्टाईल असायची. तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो, हे वाक्य जवळजवळ सगळ्या गिरणगावामध्ये सार्वत्रिक होतं. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो, हे ठाशीव वाक्य होतं. पण एक दिवस ऑफिसमध्ये पंढरीने ज्या प्रकारे त्याचा विचका उडवला की आपल्यामुळे सगळ्या कामात व्यत्यय येतोय आपल्या बडबडीमुळे, तर आता आपण गप्प राहतो अशी घोषणा करताना पंढरीनाथ सावंत काय म्हणाला असेल मित्रांनो, आता मी यापुढे जास्त बोलणारच नाही ऑफिसमध्ये, एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि पुढे बोलायला सुरुवात करतो. आम्ही सगळे परत एकदा हसलो, वातावरण थोडं हलकं झालं वगैरे. पण त्या एका वाक्यातून किंवा त्याचं विडंबन करताना पंढरीनाथ सावंतने एक मोठा सिद्धांत सांगितला. मी असं मानतो तो सिद्धांत आहे की एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि पुढे बोलायला सुरुवात करतो. अरे मग भाषण संपलं याचा अर्थ काय? भाषण संपवतो आणि पुढे बोलायला सुरुवात करतो, पुढील कार्यक्रम नाही, पुढे बोलायला सुरुवात करतो म्हणजे मी तेच परत बडबडत राहणार आहे. हा सिद्धांत काय मित्रांनो? मी याला सिद्धांत असं का म्हणतो? तर आपण आजकालच्या राजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये हे सातत्याने बघतो की अनेक माणसं त्याच त्याच चुका परत परत करतात आणि जुन्या चुका कबूल करतात आणि पुढल्या चुका करायला सुरुवात करतात. आणि ह्या अशा प्रत्येक वेळेला मला आमच्या ज्येष्ठ मित्र पंढरीनाथ सावंतची आठवण येते. हे मी आत्ता एवढ्यासाठी सांगतोय की सध्या शरद पवारांची अवस्था अशी आहे की जातील तिथे आपल्या जुन्या चुका त्यांना कबूल कराव्या लागतात आणि नुसत्या जुन्या चुका कबूल करून थांबत नाहीत.
ते पंढरीनाथ सिद्धांतानुसार पुढे जायला बघतात. शरद पवार काल परवा अमरावतीमध्ये गेले होते. भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात प्रचार करायला शरद पवार हे अमरावतीला गेलेले होते आणि तिथे त्यांनी आपल्या जुना चुकीची कबुली दिली. म्हणाले, गेल्या वेळेला मी इथे आलो होतो पाच वर्षापूर्वी आणि माझ्याकडून एक चूक झाली. नवनीत राणा या राष्ट्रवादी आणि काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार होत्या, त्यांना निवडून द्या म्हणून मी आवाहन केलं होतं आणि त्या निवडून आल्या. त्यामुळे त्यांना मत देण्याचं आवाहन मी केलं आणि मतदारांची एक प्रकारे दिशाभूल झाली. तर ती आपल्यामुळे मतदाराची दिशाभूल झाली आणि मतदारांकडून चुकीचं मतदान केलं गेलं, ह्याची कबुली शरद पवारांनी दिली. पण गंमत अशी असते की प्रत्येक वेळेला पकडली गेल्यानंतर ती आपली चूक झाली हे शरद पवार कबूल करतात. त्यावेळेला नवनीत राणा यांना पाच वर्षापूर्वी पाठिंबा देताना शरद पवारांनी असा कुठला अभ्यास केला होता, अशी कुर कुठची पूर्वपीठिका राणा दाम्पत्याची तपासून घेतली होती की त्यांना मत द्या म्हणून सांगायला तुम्ही गेलात? काय गरज होती, काय गरज होती? तुम्ही तुमच्या पक्षाचा उमेदवार उभा करा आणि नसेल केला तर त्या मतदारसंघात लुडबुडायला जाऊ नका, आणि गेलात तर ज्यांना पाठिंबा द्यायला जाल त्या तो पक्ष, त्याचे उमेदवार किंवा एखादा अपक्ष उमेदवार हा खरोखर काय आहे? एखाद्या माणसाला तुम्ही आज पाच वर्षापूर्वी माझी चूक झाली म्हणता तेव्हा एक गोष्ट मान्य करा की पाच वर्षापूर्वी मी चूक केली होती आणि आता सुद्धा चूक करतोय, हे का नाही पवारसाहेब कबूल करत? आता सुद्धा तुम्ही ज्यांच्या प्रचाराला फिरताय त्यांच्याबद्दल काय म्हणता येईल? तुम्ही गॅरंटी देता की पुढची पाच वर्ष तुमच्या आग्रहाखातर मतदार ज्याला मत देईल तो तसाच वागेल, खात्री देऊ शकतात शरद पवार? मग मला पंढरीनाथ सावंत तेवढ्यासाठी आठवतो की शरद पवारांची आजवरची भूमिका अशी राहिली की मी यापूर्वी केलेल्या चुका मान्य करतो आणि नवीन चुका नवीन चुका करायला सुरुवात करतो. पाच वर्षापूर्वी आपल्याकडून चूक का झाली, कशामुळे आपल्याकडून चूक झाली, हे शरद पवार कधीतरी एकदा खुलासेवार सांगतात का?
एक महिना दीड महिन्यापूर्वी शरद पवार आपले बारामती आणि पुणे जिल्हा परिसरातले कट्टर राजकीय शत्रू अनंतराव थोपटे यांना भेटायला त्यांच्या घरी गेले होते. तिथून बाहेर पडल्यानंतर कुठच्या तरी टी व्ही चॅनलचा कॅमेरा समोर आला तर जुन्या चुका दुरुस्त करायला हव्यात असं शरद पवार म्हणाले. काही चुका झाल्या. गंमत अशी की चाळीस वर्षानंतर तुम्हाला चुका कळतात आणि ज्या वेळेला अशा चुका शरद पवार करतात आणि त्यांची ओळख जाणता नेता मुत्सद्दी मुरब्बी अशी असते, तेव्हा शरद पवार हे रसायन अवघ्या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला किती घातक बनून जातं याचा कोणीतरी विचार केलाय का? समजा नवनीत राणा यांना पाच वर्षापूर्वी मत द्यायचा आग्रह करणं, त्यासाठी तिथपर्यंत प्रचाराला जाणं आणि आज त्याची कबुली करणं की तेव्हा माझी चूक झाली, तर आज शरद पवार नवनीत राणांना चुकीचं ठरवून त्यांच्या विरोधातल्या उमेदवाराला मत मागायला अमरावतीला जातात, त्या उमेदवाराची कुठची गॅरंटी शरद पवार देऊ शकतात की ही आत्ता जी करतोय, आत्ता जो पाठिंबा देतोय तो चूक नाही आहे, योग्य आहे आणि त्याची मी अगदी गॅरंटी घेऊ शकतो असं शरद पवार म्हणू शकतात का? <clears throat> अशी कुठची गॅरंटी देण्याची परिस्थिती आहे का? काल परवाची गोष्ट आहे, शरद पवार ज्या इंडी आघाडीमध्ये आहेत, काँग्रेस बरोबर आहेत, त्या काँग्रेस पक्षाचा इंदूर इंदूरमधला उमेदवार, पक्षाचा अधिकृत उमेदवार इंदूरमधला हा ऐनवेळेला जाऊन आपली उमेदवारी मागे घेतो आणि भाजपला मोकळं रान सोडतो. ज्या उमेदवाराच्या प्रचाराला तुम्ही जाता तो उमेदवार प्रत्यक्ष मतदानापर्यंत तरी टिकणार आहे का, याची कोणी आज इंडिया अलायन्समध्ये किंवा पवार ज्या आघाडीत आहेत त्या आघाडीतला कोणी गॅरंटी देऊ शकतो का किंवा उमेदवार मतदान होईपर्यंत तरी टिकेल? आणि शरद पवार आहेत तिथे तर आजचा सूर्य सूर्य असेल याची पण गॅरंटी देता येत नाही, कारण जे शरद पवार दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर सरकार कसं बनणार हे पत्रकारांनी विचारल्यानंतर आम्हाला जनतेने विरोधी पक्षात बसायचा कौल दिलाय असं अगदी छाती ठोकपणे सांगतात आणि एक महिन्याच्या आत त्यांचा पक्ष सत्तेत जाऊन बसतो, उपमुख्यमंत्रीपद घेतो. शरद पवार आत्ता बोलतायत ते अर्ध्या तासानंतर पंधरा मिनिटानंतर चुकणार नाही याची हमी शरद पवार तरी देऊ शकतात का? सुप्रियाताई देऊ शकतात का? त्यांचे दुसरे पुतणे श्रीनिवास पवार देऊ शकतात की आमचे नाही, आमचे काका चुकत नाही? कोणी गॅरंटी देऊ शकतो का?
मग आजवर आपण इतक्या चुका केल्या ह्या कबूल करायच्या आणि आता याच्यापुढे नव्या चुका करायला सुरुवात करतो, अशा स्टाईलमध्येच शरद पवार नव्या चुका करत नाही आहेत का? ज्या प्रकारची आघाडी त्यांनी बनवली, ज्या प्रकारे पक्ष फाटाफुटीनंतर शरद पवार भरकटलेली वक्तव्य करतायत, या सगळ्याची जंत्री तुम्ही काढलीत तर काय निघते की आजवर केलेल्या चुका शरद पवार कबूल करतात आणि नव्या चुका करायला सुरुवात करतात. आणि म्हणून मी पंढरीनाथ सावंतचं ते गंमत म्हणून केलेलं वक्तव्य चाळीस वर्षापूर्वीचं याला सिद्धांत म्हणतो की जे गमतीत पंढरी बोलला होता की आता एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि नवी पुढे बोलायला सुरुवात करतो. म्हणजे आजवरच्या चुका शरद पवार मान्य करतात आणि नव्या चुका करायला सुरुवात करतात. कुठली गॅरंटी आहे की नगरमध्ये अजितदादांच्या गोटातून आणलेला तो निलेश लंके हा परत अजितदादांकडे जाणार नाही याची काही गॅरंटी शरद पवार देऊ शकतात का? उद्या निलेश लंके हा खरोखरच नगर जिल्ह्या नगर मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेला राष्ट्रवादी शरद पवार गटाचा, आणि त्याने जर अजितदादा गटात जायचं ठरवलं तर शरद पवार काय वाट बघत बसणार आहे पाच वर्ष? की पाच वर्षापूर्वी माझ्याकडून चूक झाली का पाच महिन्यापूर्वी माझ्याकडून चूक झाली? पवारसाहेब एक विसरतात की पवारसाहेब आयुष्यभर फक्त चुका करत आले. शरद पवारांनी छाती ठोकपणे पुढे येऊन सांगावं की आपण आयुष्यात कुठे चुकलो नाही, असं सांगायला त्यांना संधीच मिळणार नाही. कारण आयुष्यभर शरद पवार फक्त राजकारणात, सार्वजनिक जीवनात आणि मैत्रीसकट व्यवहारामध्ये फक्त चुका करत आले, गफलती करत आले, उचापत करत आले. आणि त्या उचापती केल्यानंतर ती कसं मुरब्बीपणा आहे, मुत्सद्दीपणा आहे, राजकारण आहे, गुगली आहे, खेळी आहे, असल्या शब्दांचे बुडबुडे उडवत शरद पवारांनी प्रत्येक वेळेला आपल्या एकापेक्षा एक भयंकर चुकांवर पांघरून घातलेलं आहे. अगदी तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार एकोणीसमध्ये शरद पवार काय म्हणाले होते? जरी दोन हजार चौदामध्ये निकाल पूर्ण झालेले नसताना भारतीय जनता पक्षाला एकतर्फी पाठिंबा सिल्वर ओकच्या गेटजवळ प्रफुल्ल पटेल यांनी घोषित केला, तेव्हा शरद पवारांनी खुलासा काय दिला होता?
महाराष्ट्राला मध्यावधी निवडणुका परवडणार नाहीत म्हणून भारतीय जनता पक्षाला आम्ही बाहेरून बिनशर्त पाठिंबा देतोय, ती चूक नव्हती. भाजपने जर तुमचा पाठिंबा मागितलेला नाही आणि भाजपला बहुमत मिळालं की नाही, मिळणार की नाही हे पण चित्र स्पष्ट झालेलं नाही, अशा वेळेला त्यांना बहुमत मिळणार नाही आणि म्हणून मग त्रिशंकू होणार आणि निवडणुका हो काय त्या सरकार बनणार नाही म्हणून बिनशर्त पाठिंबा जाहीर करायचा, ही कसली चूक होती? घोडचूक होती की गाढव चूक होती? कधीतरी शरद पवारांनी त्याची कबुली दिली का? नाही. तरी भाजपचं बहुमत हुकलं, काय वीस पंधरा जागा कमी असतील तरी त्यांनी अल्पमताचं सरकार बनवलं. त्या सरकारचं बहुमत आवाजी पद्धतीने शरद पवारांच्या आशीर्वादाने सिद्ध झालं होतं, ती चूक नव्हती. नाही, मग ती चूक जी आहे ती झाकण्यासाठी शरद पवारांनी ती केलेली खेळी होती. हे अगदी आत्ता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निकालानंतर शरद पवारांनी त्या न्यूज एटीन चॅनेलच्या मुलाखतीला विनया देशपांडे या मुलीला मुलाखत देताना सांगितलं, ती आमची खेळी होती. शिवसेना आणि भाजप यांच्यातली दरी वाढावी, त्यांच्यातली वैरभावना, शत्रुत्व वाढावं म्हणून आम्ही दोन हजार चौदामध्ये केलेली खेळी होती. मग नवनीत राणाला पाठिंबा देणं ही सुद्धा खेळी नव्हती का? आज ज्या वेळेला तिथे प्रचाराला जायचं तिथे बोलायचं की पाच वर्षापूर्वी मी चूक केली. पवारसाहेब आयुष्यभर फक्त चुका करत आलात तुम्ही आणि आपण केलेल्या चुका हाच कसा शहाणपणा आहे, मुत्सद्दीपणा आहे, याचा डंका पिटत राहिलात, हीच सगळ्यात मोठी चूक आहे. याचं कारण मित्रांनो इतकं सोपं आहे की शरद पवारांनी फार बालवयामध्ये ठरवून टाकलं होतं की आपण आयुष्यात चुकायचं नाही, कधीही चुकायचं नाही आणि आपण चुकत नाही याच्यावर शरद पवारांचा इतका विश्वास बसला की ते चुका करत गेले आणि केलेल्या चुका लपवायच्या म्हणून चुका झाकत राहिले, त्याच्यावर लिपापोती करत राहिले, पांघरूण घालत राहिले, त्याला मुत्सद्दीपणा, खेळी, डाव, गुगली असले शब्द वापरत राहिले आणि संपूर्ण आयुष्य ही आता ऐंशी वर्षानंतर एक घोडचूक आहे हे शरद पवारांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आता उरलेल्या आयुष्यात माझ्यासारखा एक न मागता सल्ला देणारा पत्रकार पवारांना एक सल्ला देईन, कृपा करा यापुढे चुका करायला सुरुवात करा.
आपण करतोय हे बरोबर वाटलं की ताबडतोब ते बदला आणि आपण चुकीचं करतोय हे मनात बाळगा आणि करा, ते बरोबर असेल. कारण ज्या ज्या वेळेला शरद पवारांनी बरोबर म्हणून, योग्य म्हणून, डावपेच म्हणून जे जे काही केलं त्या फक्त चुका होत्या, घोडचुका होत्या. आणि म्हणूनच सगळेच्या सगळे डाव तात्पुरते यशस्वी झालेले दिसले, पण नंतर उलट उलटत गेलेले, बुमरँग झालेले. म्हणून माझं शरद पवारांना एक न मागितलेला सल्ला देतोय की यापुढे आयुष्यात ठरवा, आपण जे काय करू ते चुकीचं करू आणि बघा ते योग्य ठरत जाईल, ते लाभदायक ठरेल. शरद पवारांनी चुकायचं ठरवावं. आपण चुकत नाही यावरच्या विषयाला काय ते फाटा देऊन टाका आणि चुकायला सुरुवात करा. बघा शरद पवार, तुम्ही या उशिराच्या वयामध्ये, उतार वयामध्ये यशस्वी राजकारण करू शकाल. एकच विनंती आहे शरदराव, चुका करायला सुरुवात करा. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.